ठराव मंजूर झाला आणि या आकाशवाणी जवळच्या चौकाला महात्मा बसवेश्वर चौक असं नामकरण करण्यात आलं. गेली 23 वर्ष आपण शहरामध्ये या चौकात मागणी वेळेला केली, जजमेंट पुतळे बसवा आणि म्हणून महापालिकेसोबत जेव्हा नंदू हे महापौर होते तेव्हा शिवा संघटनेचं महापालिकेवरती धरणे आंदोलन चालू होतं. त्यावेळेस बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांच्या संमतीनं, शिवा संघटना आणि महापालिका यांच्या संमतीनं असं ठरवण्यात आलं की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार चौकात पुतळा बसवता येत नाही, म्हणून या चौकाला नाव महात्मा बसवेश्वरांचं आपण दिलेलं आहे. जिथं आपण झेंडाबंदन करतो त्या झेंडाबंदनाच्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचं एक स्मरण व्हावं म्हणून स्मृतिचिन्ह उभा करण्याचं ठरलं. जसं आपल्या बाबा पेट्रोल पंपाला जैन समाजाचं स्मृतिचिन्ह आहे. आपण परळीला जर कोणी गेला असाल तर परळीला जेव्हा आपण ज्योतिर्लिंगाच्या वैद्यनाथाच्या मंदिराकडे जातो तेव्हा त्याही ठिकाणी शिवा संघटनेमुळे एक प्रतिकात्मक चौक नामकरण केल्यानंतर तिथं स्मृतिचिन्ह आपण उभा केलेला आहे. आणि तशाच प्रकारचं स्मृतिचिन्ह किंवा स्मृतिस्तंभ हा या चौकामध्ये आपण झेंडावंदन करतो या ठिकाणी उभा करण्यात येईल. आणि टीव्ही सेंटरच्या बाजूला जे स्वामी विवेकानंद उद्यान आहे त्या उद्यानाची एकूण जागा 4 एकर आहे. त्या 4 एकर पैकी 2 एकर जागा ही महात्मा बसवेश्वर उद्यान या नावानं विकसित करून त्या जागेवर महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात येईल असं त्यावेळेला ठरवण्यात आलं. मित्र, हा विषय 2012 2013च्या दरम्यान ठरला, परंतु दुर्दैवाने आजही महात्मा बसवेश्वरांचा पुतळा टीव्ही सेंटरच्या स्वामी विवेकानंद उद्यानामध्ये बसलेला नाही. सातत्याने आपण पाठपुरावा करतो. मुठभर लोकसंख्या आपली आहे. शिवा संघटना सकारात्मक आणि रचनात्मक काम करण्याचा प्रयत्न करते, परंतु काही मंडळी आपल्या चमकोगिरीसाठी, स्वार्थासाठी वेगळे मंडप घालतात आणि नको त्या राजकीय लोकांची बोलणे आपल्या समाजाला या ठिकाणी ऐकावे लागतात. मी आपल्याला आठवण देईन, जयंती संपल्याच्या नंतर वर्षभर समाजासाठी या मंडळीचं काय काम आहे, समाजाला यांनी काय दिलंय, नाते गोते हे बाहेरचे आलेले आम्ही गावातले असा भेदभाव करायचा आणि भेदभाव करून राजकीय नेत्यांच्या पुढे चमकोगिरी करण्यासाठी अशा प्रकारचा दुसरा मंडप घालायची परंपरा या चौकामध्ये सुरू झाली. मी या ठिकाणी खरं तर अतुल सावेजी नसल्यामुळे मी याचा उल्लेख करतोय, ते प्रत्येक वेळेला सांगतात, परंतु आपण समजून घ्या, शिवा संघटना ही कायम चालणारी चळवळ आहे. ही काही पावसाळ्यातली छत्री नाही, पाऊस पडला की उगवली आणि ऊन आलं की वाहून गेली. मित्र, गेली 29 वर्ष महाराष्ट्रासह देशाच्या 5 राज्यामध्ये शिवा संघटना समाजासाठी काम करते आहे, योगदान देते आहे. ओबीसी आरक्षण मिळवून देण्याचा विषय असेल, किंबहुना भारताच्या संसदेत महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवण्याचा विषय असेल, लंडनमध्ये थेम्स नदीच्या काठावर महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवण्याचा विषय असेल, किंवा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये हजारो ठिकाणी महात्मा बसवेश्वरांच्या नावाचे चौक आणि पुतळे उभा करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये शिवा संघटनेने केलेलं आहे. ओबीसी आरक्षण मिळवून दिल्याचा उल्लेख केला, मंत्री महोदयांनी उल्लेख केला, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं. मित्र, ही मागणी शिवा संघटनेची, अनेक आंदोलनं शिवा संघटनेने केली आणि 9 मार्च 2023 ला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे शिवा संघटनेमुळे मंजूर झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जसा दलित मित्र पुरस्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीने दिला जातो, त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने दरवर्षी महात्मा बसवेश्वर सामाजिक समता शिवा पुरस्कार द्या अशी मागणी शिवा संघटनेने केली. ती मागणी मंजूर झाली, GR निघाला. 7 वर्षाचे पुरस्कार वितरण करण्याचं काम बाकी आहे आणि म्हणून मी मंत्री महोदयांना आता आठवण दिली की आचारसंहिता संपल्याच्या नंतर अशा प्रकारच्या 8 वर्षाच्या पुरस्काराचं वितरण हे मुंबईमध्ये शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवाडा जो महिनाभर राज्यामध्ये चालतो त्याचा समारोप जेव्हा मुंबईमध्ये आहे त्याच कार्यक्रमामध्ये या पुरस्काराचं, शासकीय पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. मी आपल्याला अनेक विषय सांगू शकेल. शिवा संघटना रचनात्मक काम करते आहे, शिवा संघटना सातत्यपूर्ण काम करते आहे. शिवा संघटना फक्त पट्टी जमा करून एक दिवसाची जयंती साजरी करत नाही. शिवा संघटना ही विचाराची चळवळ आहे. या राज्यामध्ये आणि देशामध्ये वीरशैव लिंगायतांना शासकीय पटलावर राज्य शासनाच्या किंवा राजकीय पटलावर खऱ्या अर्थानं स्थान जर कोणामुळे मिळालं असेल तर ते शिवा संघटनेमुळे मिळालं, हे आपल्याला नाकारायची आवश्यकता नाही. बांधवांनो, कुऱ्हाडीचा दांडा गोत्याला काळ आमच्यामधली काही मंडळी स्वतःच्या स्वार्थासाठी हे धंदे ठिकठिकाणी करतायत आणि म्हणून महाराष्ट्राच्या महात्मा बसवेश्वर जयंती पंधरवाडाचं उद्घाटन गेली 23 वर्ष आपण याच चौकामध्ये झेंडा.